हो सकाळ तिकडं
काय काय आलं?
काय असं बसलाय दरवाजाला असं डोकं लावून?
कटाळा आलाय म्हणून बसलोय. काय झालंय ते सांग.
काय झालं? हा नुसतं वरडायचं, जरा बायकोला प्रेमाने बोलायचंच नाही. बरं तुम्हाला सांगा, गावात जायचं का नाही तुम्हाला?
नाही बोलले, थकलोय आता मी. काल जाऊ गावात?
का काय काम नाही का आज गावामध्ये?
नाही.
अहो काय तर आणाय बिनायचं असं बघा जरा लक्षात आणा, तुमच्या कधी कधी लक्षात राहत नाही.
नाही जाऊ दे, माझ्याकडे पैसे बी नाही आज प्यायला.
मी पेण्याचं म्हणलं का तुम्हाला? मी फक्त म्हणलं गावामध्ये काय आणाय जायचंय का म्हणून. हा
पैसे नाही त्याच्यामुळे जाय नाही.
मग काय तर खायला प्यायला घेऊन या तुम्ही.
खायला प्यायला जाऊ दे भाऊ, आंबे खाऊन कंटाळलोय आता, काय खाती?
हा जरा कुठं मटण खाऊ म्हणलं तर बाबाला नाही होत, स्वतःला म्हणलं की होत.
काय बडबड करती?
काय नाही. बरं ऐका की, जावा ना गावात, काहीतरी काहीतरी असं आठवत नाही का की आज मला काहीतरी खाऊ वाटन, काहीतरी आणायचंय, रविवार आहे आज, असं काहीच वाटत नाही कुणाकडे जावं हे करावं?
काय?
गावात जायची इच्छाच नाही का आज? घर नुसतं घरात बसणार आहे का दारात असं सर्जेराव सारखं?
खिशात पैसे असले तरच जाऊशी वाटत ना, तसं कसं रस्ता हल्ल्यासारखा वाटत नाही. अरे
हम्म म्हणजे पैसेच नाही वय.
हा
आणि कमवलेले पैसे कुठे जातात आठवड्याचे?
कमी लिहिले म्हणजे घरात लागत नाही का काही? साखर साखर संपली की लगेच एक घेऊन, आमकं संपलं का एक घेऊन, पैसे कसे पुरते?
होय होय होय, लय गरीब गायवानी लईच.
मग
जरा मला काय खावावं करावं म्हणलं तर नाही, कधी तोंडाने सांगावं लागतं, कधी तुम्हाला माझ्या मनातली गोष्ट नाही कळत.
अरे काय ते मला सांग, लयच आडावून वाडावून घेते राव त्या पोळ्या बायलावानी.
मला मटण खायचंय, मला मटण खायचंय, तुम्ही घेऊन या मटण कुठनं तरी.
मटन? अय मटन लय महाग झाले, आठशे रुपये किलो. नाही रे बाबा, चिकन खाती का? चिकन आहे दोनशे तीनशे रुपये किलो.
मला नाही चिकन आवडत, मला मटणच पाहिजेत. पीस पीस खायला लय भारी वाटतात. एक दिवस साधं बायकोनं मटण मागितलं तर तेवढं सुद्धा तुमच्या आणण्याचं ताकद नाही का हो? हा एखादा हौसनी म्हणतंय बाबा माझ्या बायकोने मटण मागितलं, महिन्यात एकदा मागती का तर आठवड्याला तुमच्या आणण्याच्या अवकात नाही म्हणून, तेवढं सुद्धा तुम्हाला अन्न होत नाही का?
पारे लय नको बोलू, पैसे नाहीत माझ्याकडे, तुझ्याकडे असले ते दी, लगेच जाऊन घेऊन येतो मी.
मला सगळं करावं लागतं बाई ह्या माणसाचं, पैसा द्या हे द्या. जेव्हा तुम्हाला खायचं असतं तेव्हा कुठनं पैसा येतो?
कामाला जातो तवा तवा पैसा येतोय.
मग आता पैसे नाहीत का? म्हणजे मी खायचं म्हणलं की तुमच्याकडे पैसे नसतात, आणि स्वतः स्वतःला खायचं म्हणलं की तुम्ही मटण आणता, परत त्याच्याबरोबर दारू आणता, मला बनवायला लावता, सुकं कर, पिवळं कर, तर रस्स्यातलं कर, मग तसलं करून मी खायला घालायचं.
आज कुठं कामाला गेलो?
आणि माझ्या वेळेस म्हणलं की तुम्हाला नाही वाटते का नाही? असला कसला नवरा मिळालाय काय माहिती, धड खायला प्यायला सुद्धा.
नको लय काताडे काढू, असले पैसे तर दी, नाही तर आणि दोन हप्त्यान तुला मटण.
हा आता आम्हालाच हौस आहे खायची, द्यावंच लागन. आता आम्हालाच खायचंय म्हणल्यावर काय करायचं?
पन्नास रुपये असले तर जादा दे.
कशाला पन्नास रुपये?
नाही
<laughs> अजिबात रुपया नाही देणार. माझ्या खायला पैसे ठेवलेले मी तेवढंच ठेवलेत. तेवढं घे घ्या, चारशे रुपयांनी जाऊन मटण घेऊन या. आणि अर्धा अर्धा किलो आणा, अर्धाच किलो.
आण.
जर पावशेरण काय हे गोळ केला ना तर बघा. आज मला लय मटण खायची इच्छा झाली. वातावरण बघा कसं भारी झाले, त्यात मटण भाकरी. आ
बरं आण पिशवी, पिशवी आण, चल टापक्यास.
जावा ना आता, पिशवी बी घ्यायचं तुम्हाला जीवावर येते का? थांबा देते आणून, लगे लागले नाटक करायला.
अयो ए जाल्या, अरे कुठं चालला तिकडे? इकडे
याच बी काय काय माहित काय रे.
कुठं चालला सकाळ सकाळ?
फाट्यावर चाललंय वाट्याकड.
होय, अरे एवढा पाय चोळून दे ना, लय मुरगाळा राव.
हा म्हणजे माझ्या हाताने चूर गळून अजून मोडून ठेवू का? नाही ठेवतो.
ए भाऊ नको, ए भाऊ.
गायच्या कामात काय तुला सुचत रे?
भरपूर चालला
अरे वाटी नाही पडत का फाट्यावर मटणाची? मटण आणायला चाललोय मग.
मटण आणायला चालला होय तू? आईला लय भारी आहे राव तू. अरे एका दिवशी तरी कधी मित्राला मटण चार. हा एकट्या एकटाच खातो तू तर.
हा मित्राला देऊन थांबलाय मला पार्ट्या, तेव्हा मित्राला चार.
काय खाल्लं नाही का तो कवा माझ्याकडे? होय रे.
नाही नाही कधी चारलो तो मला मटण?
हा फार पिवळं लागत, काळा मसाला लागतो, बाजरीची भाकर हावरी लावून लागती. हा विसरला काय?
हा सगळे लागत पण लगेच कॉन्ट्री करत ना तू, रुपया तरी जादा घालत का? <laughs> हाच तू
बरं जाऊ दे, एक काम कर, नको चारू, पण मला घेऊन तरी येशील का नाही?
काय?
मला काय बरं का, एक मुंडी भारी एकदम आणि फेरोजडी आणि दोन पाय घेऊन ये, मांडीचं थोडं मांस वीस घेऊन ये.
हा हा <laughs> काय वर मानाने सांगू तरी ज्या श्याम्या तू.
हा
<laughs> पैसे <laughs> पैसे कोण देईन?
आता पैसे मला द्यावा लागते, तू काय घालणार आहेस का भुरट्या?
ए ब
आपलं ते म्हणजे तू घेऊन ये एवढंच लय मोठं झालं माझ्यासाठी.
हा बुरट्या बिरट्या म्हणत असला तर मग तू तुझ्या पद्धतीने आण.
हा नाही नाही चायला कुठे गेले पैसे?
पैसे राहू दे तुझ्याकडे, तू चल ना माझ्यासोबत. त्यावेळेस झाली तर नाईन्टी नाईन्टी होईन ना आपली.
अरे आलो असतो मी झाल्या, पण मा पाय मुरगळ्या तुला आत्ताच म्हणतो नाही का, मला हे चालता याय नाही. तू घेऊन येतो, मी आबाकडे जाऊन पाय चोळून घेतो, तुला सांगतो.
हा किती?
आता दोन पाय, मुंडी आणि फेरवजडी आण थोडी, तरी पाऊन किलोच्या पुढे जाईन ते.
हा हा पैसे काय कमी नको देऊ. ह्याला काय चाळून चाळून माकडावानी काढतोय. नका बिकायचं काय काय तुझ्या हाताला?
तसं नाही, तसं नाही रे, ते निघले बरोबर. आता नोटा झाली, कुठे गेले? हा एक दोन तीन दोनशे.
कुठे करू करू ठेवतो राव बाया सारखे तू पैसे.
हा याड आहे मग ती, तुला माहित नाही सुरेखा काय करते माहिती का?
काय
अशी वरची वर अशी काढायचा प्रयत्न करते. मग मी काय करतो माहिती का, अशा घालून खाली खाली ठेवतो, म्हणजे जरी आली तर वरची वर किती बाकीच्या खाली राहतात नाही कुठे.
तू बायको सारे तू बायको आहे ना ढापीत असून तुझे पैसे आहे का ना?
हा ना राव, काय करतो. हे पाचशे रुपये
हा
आणि पदर आण थोडी तो या, जमलं जमलं उलचिक.
कोण एक पाय कमी आणू का?
पाय नको कमी आणू,
हा पाय नाही का कमी आणू आणि माझ्या पदर आण म्हणतोय ठुसक्या बोर्ड.
लवकर ये बरं का.
उन्हाचं जायची प्रेरणा. ओ जालू भाऊजी इकडे या ना.
काय आता हिचं काय भाऊ, काय बोल.
काय हो, कुठे चालले?
चाललंय फाट्यावर, वाटे पडत नाहीत का मटण आणायला?
अगं बाई बरं झालं तुम्ही चाललेत, मला बी घेऊन या ना अर्धा किलो.
<laughs> मला वाटलंच होतं अख्ख्या गावाने सांगितलं आणि तू बी सांगशील मला बघितलं म्हणून.
अख्ख्या गावाने म्हणजे कोणी कोणी सांगितलं असं?
श्याम्याने सांगितलंय, साधा भाऊनी सांगितलंय, सगळ्यांनी सांगितलंय.
असं आहे का? बरं जाऊ द्या, माझं घेऊन या फक्त.
हा दे पैसे
आल्यावर देते ना.
आल्यावर मग नाही जुळत भाऊ, आता असले तर दे.
देऊन जा कधीतरी तर म्हणत जा मी पैसे घालतो म्हणून त्याच्यात.
हा असले तर घालीन ना.
हा कधी आपले तेच आहे. हे बघा, हे घ्या साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे
हा अर्धा किलो घेऊन या.
थोडं कमी येईन भाऊ.
का बरं?
छटाक आठशे रुपये किलो आहे बोकडाचं मटण.
ओ तुम्ही वाटायचं घ्यायला चालले ना?
हा वाट्याचं मग सा तू फोन करून सांगतो तिथे मग.
हा सांगते मी जरा, आणि पटकन घेऊन या, मला भूक लागली अहो.
दे पैसे. अयो भूक लागली होय सुगंधा तुला, आणि एवढं मटण तू एकटीच खाणार आहे काय?
अम्मा अर्धा किलो का लय झालं का? अहो मला ते उकड करावं लागते, सुकं बिकं खावं लागतं, मग मला आवडतं पण ना लय, म्हणून अर्धा किलो. म्हणजे कसं आता भाजी केली का संध्याकाळचं पण होतं ना आताच होतं.
म्हणूनच तू गुटगुटीत दिसती आहे का नाही? माय बायको आहे ना दर रविवारी खाती, पण दोन चार बोटक्या खाती, म्हणूनच लुकडी.
हा ना, तुमच्या बायकोचं तुम्हाला माहिती, जा पटकन घेऊन या आता.
हा संध्याकाळी मी येऊ का खायला तुझ्या घरी?
कशाला? अहो तुम्ही तुमच्या घरी करणार आहेत ना ते खा ना, माझ्या इथं कशाला खायला येता?
माझी बायको ना नुसती खाळ्या करती, सुक विक करीत नाही ना.
नाही नाही तुम्ही तुमच्या तुमच्या घरी खा, मला पुरायचं नाही परत ते.
बर चालतंय, येतो घेऊन.
लवकर या जरा.
हा
झाल्या कुठे चालला एवढं गणगणित?
गणगणित आख्या गावाचे पैसे गोळा केलेत मटण आणायला.
हा
एक काम करतो आता, बोकाड इकडे आणतो आणि तिथंच कापितो. तुम्हाला किती आणायचे ते सांगा.
नाही नाही मला काय नाही आणायचं भाऊ, मी मटन बिटन नाही खात.
मग कशाला हाट केलं मला?
मग कशाला अटकेल? पार असा असं चालला होता म्हणून तुला अटकेवलं.
बोजात एवढा झालाय ना, चाललो नंदी पाहिला आणि काय सांगा ना.
मग एक काम करशील का? बरं जाऊन नाही सांगत तुला काय काम. काय तुला काय सांगू आता, तुला एवढा बोजा झाला म्हणल्यावर.
नका सांगू जा.
बाई हे जालू भाऊजी कोण येईना नाही अजून, किती वेळ झाला? घरी गेले काय त्यांच्या घेऊन? जाऊनच बघते मी. घरीच गेले असणार आहे म्हणूनच अजून आले नाही.
रुपा, ए रुपा,
काय हो?
जालू भाऊजी कुठे गेले?
अहो ते गावात मटण आणाय गेले.
अजून नाही आलेत. मी पण त्यांच्याकडे पैसे दिलेत मटण आणायला,
अयो किती दिलं?
साडेतीनशे रुपये.
अहो, मला तर म्हणले ते की आठशे रुपये किलो आहे म्हणून.
मग मी त्यांना अर्धा किलो आणायला लावले.
मग मी चारशे रुपये दिले त्यांना. म्हणजे ह्यांनी काय तर गोळ मारला वाटतं. बरं जाऊ द्या, मला काय माहित नाही. बरं ऐका ना, अं, कशाला त्यांच्याकडे द्यायचं? तुम्हाला माहित आहे ना ते माणूस कसा आहे ते.
ते रस्त्यात भेटले, तेच म्हणे कुठे चालली, म्हणलं मी चालले असं असं करायला. ते म्हणे मला पैसे दे, म्हणे मला बी खायचं होतं म्हणून दिले मग पैसे. म्हटलं लवकर घेऊन येतील जरा.
हम्म अहो तुम्हाला काय सांगू, सकाळपासून मी फक्त चहा पेलेले. चहा पेली तसं पाणी सुद्धा प्याय नाही का, तर पाण्याने पोट भरल आणि मटण जायचं नाही म्हणून. लय ओ माझी इच्छा झाली मटण खायच्या, अक्षरशः काय सांगू, नुसतं मला मटण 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 दिसतंय, पण माणूस यायचा पता नाही. सकाळी पाठवलंय, दुपार झाली अजून नाही.
अगं बाई मला पण खाऊ वाटलं म्हणूनच मी
चालू ए चालू.
अगं बाई, ही शामभाऊजी आलं वाटतं आता मटण खायला. ह्यांना सांगितलं का काय? आधीच अर्धा किलो आणलंय मी.
कधी सांगितलं होतं?
ओ रुपा वहिनी, ती त्यांना पटकन ती फिरवजडीन मुंडी मै लय भूक लागली मला, कवाचा वाट पाहतोय.
काय?
आणि माझ्याकडे कुठे?
म्हणजे
म्हणजे माझ्याकडे नाही, मी फक्त मटण आणायला लावलंय माझ्या नवऱ्याला. आणि तुमचा काय संबंध?
आपण तू माझ्याकडे आला होता जात जाता मला म्हणला मी जात होतो, म्हणलं मग मला बी घेऊन ये फेरवजडीन मुंडी आणि ते पाय घेऊन ये म्हणलं.
अरे देवा,
अय्यो तुम्ही पण सांगितलं होय आणायला.
हा
मी पण अर्धा किलो आणायला सांगितलं होतं, साडेतीनशे रुपये घेऊन गेलेत माझ्याकडून.
तुमच्याकडनं तुमच्याकडनं किती नेले?
द्या ना मग. मी पाचशे रुपये दिले त्याला.
अयो मला तर काय खरं वाटेना. अहो सकाळचा गेलाय माणूस, अजून यायचा पत्ता नाही. शामभाऊजी मी त्यांचीच वाट बघते. अहो माझ्या पोटात कावळं वरडायला लागल्यात.
म्हणजे घरी आलाच नाही?
नाही तर आला अजून.
अय्यो अहो मला पण लय भूक लागली आता हो शामराव.
मला तर लई भूक लागली, कधी मटण खाईन झालंय मला.
माया तोंडाला नुसते सप सुटले, तुला सांगतो मी, एवढी भूक लागली मला.
पण तुम्हाला अहो शामभाऊजी तुम्ही नेहमी त्यांच्या बरोबर जाता, प्यायला कसं त्यांच्या सोबत जाता? तुम्हाला मटण आणायला त्यांच्या सोबत जायला काय झालं?
अगं पण असं
काय झालं सकाळ सकाळ माझा आहे ना असा त्या दरवाजाचा पाय हे झाला होता, मला चालताच ना, म्हटलं मग आण तेवढं माझ्यासाठी.
हम्म.
तुम्ही तर आता सरळ आले चालत.
मी चोरून घेतला ना आबाकडून,
हा प्यायला
आता चला आपण बघू त्यांना कुठे आहेत ते.
बघावंच लागन.
चला
चला बाय आता बघूच.
आयला अवघड झालं. चला अवघड झालं बा, मरणाची भूक लागली मला सकाळपासून,
ह्या जालू भाऊजीला एखादं काम सांगावं ते पूर्ण होईल, असं कधी झालंच नाही.
अवघड झालं एकदम.
उडं चालले एवढे त्या लग्न नाही काय कोणाचं.
हा मग
येतो का जेवायला?
चला
काय चला, काळ तोंडामध्ये आडवा आला आम्हाला.
काय चला. हा ना,
त्या मांजर येत आडवा यायला.
मांजर नाही तू काळा बोका आहे बोका.
तर ते जाऊ दे, एवढं चालले.
याला सांगत बसायचं का आता?
अहो शामराव कशाला ह्याला बोलत थांबलाय, चला ना तुम्ही.
अरे भाऊ त्या ते जालू भाऊ गेलता फाट्यावर वाटा आणायला मटणाचा,
अहो
हा
हिनी साडेतीनशे दिले, म्या पाचशे दिले, आणि यांचं तर घरचंच होतं. ते कुठं गायब झालंय तपास नाही, पाहतोय वाट नुसती आम्ही.
घरचंच होत. मग म्हणजे
द्यालाय डाबात
कोण?
खरंच काय
मटण दिलाय डाबात ज्याला आहे.
मटण कस काय डाग्यात जाईन?
आ ते वाढलाय पिऊन तिथं गिरणी पुढं.
कुठं?
हा
ए दिग्या, उग काय पण खोटं बोलू नको. माझा नवरा आज लय चांगला आहे, उगाचच काय बी कलंक लावू नको.
अहो या या डोळ्याने पाहिलं या म्हणून सांग.
त्या डोळ्यात बघ काहीतरी गेला असन दुसऱ्याच कोणत्या तर माणस.
अय्यो ए बाई, तुझा नवरा तिथं पिऊन पडला, त्याला मी साडेतीनशे रुपये दिले. काढ मी साडेतीनशे रुपये काढ.
मै पाचशे.
कुठनं कुठनं देऊ मी तुम्हाला पैसे?
कुठनं देऊ म्हणजे? तुझ्या नवरा तिथे दारू पिऊन पडला म्हणजे त्याला पैसे मी मला मटणासाठी दिले होते, मला दे पैसे.
हा मै
तुम्ही पैसे दिले होते त्यांना, मी नव्हते वा गा वाजत गाजत आलती तुम्हाला मटण आणायचं का मटण आणायचं का म्हणून तुम्ही दिला
दोनशेची एक नोट आणि शंभरच्या तीन नोट.
अगं बाई, पण पैसे आम्ही दिले होते ना त्याच्याकडे, मग ते पैसे दे
होतं.
मी पण मी मी दिलेत
ना आम्हाला.
मग तुमची चुकी आहे, तुम्ही त्यांच्याकडनं घ्या की मग, मला कशाला मागताय पैसे तुम्ही?
पाचशे, तुझ्यापेक्षा जास्त आहेत.
हो शामराव, हिच्या कुठं नादी लागतात, चला बघू तो कुठं पडलाय
हा
हे नवरा बायको लय उलटे भो, आपल्याला ऐकून घ्यावं लागेल.
ते. जाय तू.
हे जाय भो तू.
हा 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 माझ्या नादी लाग.
बापो इथं पडला का ह्यो? ए, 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 झाल्या ए उठ.
ओ जालू भाऊजी उठा.
कोण आलं?
कोण आलं?
कोण आलं काय? आमचे पैसे कुठे? मटण कुठे?
पैसे कुठं? मटन कुठे? मटन
अहो थांबा की, त्यांना आधीच काय सुधर नाही, तुम्ही लगेच चालू झाला त्यांच्यावरती.
काय ए बाई, काय लगेच चालू झालं? साडेतीनशे रुपये दिले तुझ्या नवऱ्याला मटण आणण्यासाठी.
मी पाचशे.
हा
हा जसं काय की व- ती वाजवतच आले होते, मला पैसे द्या मला पैसे द्या मी मटण आणून देतो म्हणून.
सांगायचं ना मग मी आणत नाही म्हणून.
हो थांबा ना जरा विचारू द्या ना, तुम्ही मला का भांडायला लागला? आज मी गप्प बसले तर तुम्ही जास्तच करायला लागलाय.
ए गप्प बसा तुम्ही.
मी येऊ का माझ्या गुन्ह्यावर मग?
ए ए रुपये जरा गप्प बस.
गप ग तू. ए बाई,
मटन कुठे?
बोकडाने नेलं.
हा
काय?
ओ ओ तुम्हाला काय सुधारतंय का नाही?
काय?
बोकड कसं मटण नीन, मटणच बोकडाचं असतंय.
अरे पारे तुला माहित आहे का काही? तुला माहित ना माहित लगेच उचल्या जीवन लावायची टाळ्याला.
ए
अयो आणि नेलं बी असन हो, त्याला पण आवडत असेल ना खायला.
हा बोकडाने
म्हणजे अगं तू बी तुझ्या नवऱ्यासारखी फिरेल डोक्याची का ग? बोकडा कसं मटण घेऊन जाईल?
कस काय म्हणजे?
अहो, मग त्याला खायची इच्छा झाल्यावर
बोकडा कुठून आला होता इथं?
अरे आख्या गावाने श्याम्या मला पैसे दिले, ते झालं ना बारा तेरा किलो मटण.
हा
मग
म्या माझ्या डोक्याने शक्कल लढिली, बोकाड घ्यायचं आणि डायरेक्ट घेऊन इथं आणून कापायचं म्हणून बोकाड आणलं होतं.
काय? अन कुठे बोकड?
हा
कुठे आहे मग?
अरे येत होत ना, नेलं बोकडाने.
अरे तुका
हो
तुम्ही प्यालाय का? होय तुम्ही प्यालाय ना?
डोक्यावर पाडला का काय इकडे बाबो?
लईच अवघड काम आहे बाबा.
अहो तुम्हाला जरा तरी कळतं का नाही? इथं बायकोला कधीच्या काळी मटण खायची इच्छा झाली तर कुशाल पिऊन इथं पडलाय पडलाय ती पडलाय लोकांच्या गिरणीपाशी पडलाय. हा जरा सुद्धा तुम्हाला अक्कल राहिली नाही का हो?
काय चाललंय यांचं मला काही कळत नाही.
हा
कुठं पाडलाय आणि काय पाडलाय. पाचशे रुपये द्यायचे मला.
साडेतीनशे रुपये द्या माझे.
बो बोकडाच्या पोटात
कुठे त्यांचे पैसे?
अरे ही काय ही काय पडला काय रे जरा तू?
पागल आहे काय हे जरा
बोकड आणलं म्हणतो, बोकडाच्या पोटात पैसे गेले म्हणतो, काही वाटत तुला सांगायला?
आता पडलोच होतो इथं.
अहो
अरे तू
बाबो.
तुम्ही का असं गिन्यान गेल्यावर करायला लागलाय? सांगा की नीट कुठं आहे बोकड? बोकड नेलेलं सुद्धा तुम्हाला कळना. म- महागाचं पैशाचं तू बोकड आणलं होतं, मग द्या ना त्यांचे त्यांचं तरी.
अयो पारे श्याम्या आठवलं आठवलं मला आठवलं.
काय आठवलं आता?
मी म्हणलं थोडीशी आपली नाईन्टी घ्यावा डोकं चलन. मग थोडीशी नाईन्टी घेतली आणि मटणावाल्याकडे गेलो आणि पारे आपल्या चारशेचं मी आधी अर्धा किलो घेतलं.
हम्म
अय माझ
थांब ना, नंबरवारी चाललंय ना माझं, मध्ये कशाला डोची तो
हा हा तुमचं
आणि माझं
पुतळ्या.
मग आपलं घेतलं आणि मग सुगंधाचं घेतलं साडेतीनशेच, पावशेर कमी.
कस काय पावशेर कमी? अर्धा किलो सांगितलं तुम्हाला.
अरे चारशे रुपयाचा अर्धा किलो पारे बघितलं की बाई.
जाऊ द्या ना, पावशेरच कमी आहे ना, थोडं माझ्याकडे खायला या.
काही पण काय. हा बर, कुठे आहे पण ते?
हा
हा
माझ
पुढं अरे थांब ना श्याम्या, लय घाई करतो राव.
मग बरं पुढं भूक लागली राव मला.
साधा भाऊच घेतलं, साधा भाऊच डायरेक्ट पाच वाटे साईडला घेतले, पिशीत भरले.
मग माग घेतलं ना.
<laughs> ते काळ्या मामाचं राहिलं होतं ना ठुसके, मग काळ्या मामाचं घेतलं आणि मागून पायन वजडी देत असते दुकानदार. तुला कळत कसं नाही रे श्याम्या, घाऱ्या डोळ्याच्या.
म्हणजे साऱ्या गाव म्हणजे साऱ्या गावाचं मटण घेतलं, मग मला काय ठुलं का नाही त्यांनी?
मुंडीन पाय साईडला काढून ठेवत असते श्याम्या.
असं हे होय.
हा आणि मग तुझ्या पायन तोंड घेतलं बोकडाचं, हा मुंडी वरून ठेवली.
हा कुठे आहे मग ते? हा मुंडी. हा हा
सगळा बोजा गाढवानी इथवर आणला आणि इथं ठेवला.
मग
पिशवी कुठे आहे मग?
कुठे ठेवला?
पिशी कुळ गायब झाली काय नु मलाच कळा ना माझं.
अरे काय, अरे हे दहा रुपयाला याला सुचना.
हो कुठे ठेवली तुम्ही पिशवी? आठवा ना जरा, डोक्याला जोर द्या ना.
गडीत म्हणतं बोकाड आणलं, गडीत म्हणतं मटण आणलं, गडीत म्हणतं पिशी. अरे
तुम्ही तर आता म्हणलं की बोकड घेऊन आलता तुम्ही, बांधलंय बोकड म्हणून.
बोकड नाही रे, मटण आणलं आणि इथं ठेवली होती पिशी, इथं पिशी हरवली.
काही खरं नाही, आजचा दिवस गेला बोगस.
अहो कधीच्या काळी मटण खाव म्हणलं.
ई, आता माझे साडेतीनशे गेले आणि मी आतापर्यंत उपाशी आहे.
मग पाचशे सोय करायची तुम्ही दोघांनी सांगून ठेवतो, मला माहित नाही.
ए बाई मी देत नाही माझ्याकडे, तुम्ही मागू बी ना.
आणि माझे साडेतीनशे पण तुझ्याकडनंच घेणार मी.
पण मी का देऊ?
का देऊ म्हणजे तुझा नवरा नाही का देऊ?
ए बायकोला भांडायचं नाही.
हा
मग कोणाला वाढायचं? मग तुम्ही द्या पैसे.
कोणते पैसे?
साडेतीनशे रुपये दिलेले.
हम्म, नाही देणार.
चला शामराव, कुठे यांच्या नादी लागता? पैसे घेतल्याशिवाय तर सोडत नसतो आम्ही.
हा नादी लागल्याशिवाय तर होत नसत.
मी तर रुपया देत नसते काय बाई, माझ्याकडे पैसे नाही तर
अय असं कसं
मी देत नाही पैसे मला.
पैसे देत नाही म्हणजे असं कसं? माझे पाचशे रुपये येत.
हा
तुम्ही ना फक्त या माझ्याकडे, मग सांगते तुम्हाला.
हा सांग.
मला माहिती काय माहिती नाही, आम्हाला पैसे दे, माहिती पाचशे रुपये बा.
मला पण अहो मी चोरून पैसे ठेवले होते चारशे रुपये मटण खायला. मी तुम्हाला कुठून आता मी काय करायचं?
मग आम्ही आता काय करायचं? रविवार तो गेला वायाला.
तुमची तुम्ही बघा.
ढिंटाडाडाडा, ढिंटाडाडा.
बाई ग, पायावर पाय दिला माझ्या.
जाऊ दे. टनटन वाजल मटन शिजल, हाडानी दुखती या दाड गपारी, रस रस वाढ.
रसा रसा
ए ए ए ए ए यार काय
काय चाललंय?
अहो थांबा, रस्ता तर वाढू द्या ना अजून.
इथं मटणाचा पत्ता नाही, रस्ता वाडी ती.
हा
काय हे श्याम्या, ये बघ ये बघ मटन.
खरंच मटण आहे.
का म्हणजे तुम्ही पिले नव्हते काय?
हा कोण? अरे तुमची मजा केली मजा. मटणा मटणाचे पैसे दिले ना मी तसे कधीच खर्चिणार नाही, माहित आहे का तुम्हाला?
<laughs>
अहो पण ह्यांनी मला मुतमोगा आणला की निसता पैसे दे पैसे दे.
काय कोण काय म्हणली?
काय काय मलाच कळलं नाही हो.
काय आणले? अहो मला निसतं पैसे दे म्हणून माझ्या माग लागले होते.
हा
कोण ये?
मग
हा
मग ते आता
मग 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 हे बघ तुझे
नरडीवर बसायचं तर राहिलं होतं.
मुंडी.
दोन पाय आणि मुंडी.
हा हा
हे बघ तुझा अर्धा किलो पाव छटाक कमी
मला घेऊ द्या.
हा
आणि पारे आपला अर्धा किलो हा.
दे ना मग, चल ना.
का
लय भूक लागली, याडा झाला काय तू?
द्या ना आता.
कवाची वाट पाहतोय.
अहो सकाळपासून चहावर आहे निसते मी.
हा.
हा.
सगळ्यांना मटण देईन श्याम्या, पण पायाचं भाडं कोण देईन? चला दोघं पन्नास पन्नास काढा, तसं मी पिशवी देणार नाही.
आई बाबा, पैसे दिले ना राव तुला मटणाचे.
हो, बरोबर आहे बाया त्यांचं.
इमानदारीत इथपर्यंत पोच केलं का नाही म्या?
हम्म.
केलं का नाही?
ओ शामराव, माझ्याकडे आता नाही, तुम्हीच द्या ना माझी बी पन्नास.
हा
अरे ब ब- बरं झालं भाऊ तुमचं.
हा बरोबर आहे. मग त्यांनी एवढं लांब मटण आणायचं आणि तुम्ही फुकट खायचं.
हा.
बघ बघ कशी बोलत आहे. आता द्यायला नव्हती पैसे हिच्याकडे, आता आपले पैसे घ्यायला बरे धर भाऊ, हिचे पन्नास आणि माझे पन्नास, मला दे बरं का पन्नास तू.
हा.
दर पारे
हा.
हा
पडल्या फाट्यावरती त्यांना मी येतो आपले लावून.
चला न घरी देते आता. काय लगे इथंच पाहिजे का तुम्हाला?
हा चल घरी घे.
चला देते.
येतं का?
ये, ए, मी नको भाऊ, मटण जाईन माझं, जाऊ दे, होतोय ना आजानी. चला.
बघा मानोरा किती चांगला आहे, उगा नाव ठेवता.
<laughs> चांगलं आहे, चांगलं आहे.